देवदत्त, श्री स्वामी समर्थ. मागच्या व्हिडिओमध्ये मी दत्तात्रेयांचं वज्रकवच स्तोत्र एक प्रभावी उपासना असा व्हिडिओ टाकला आणि त्याच वेळेला मी म्हटलं होतं की याचा मराठी अर्थसुद्धा काय आहे हा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन. परंतु मला असं वाटतं की मी तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकण्यापेक्षा प्रत्यक्ष तुम्हाला तो मराठी अर्थ सांगू, म्हणजे तुम्हाला तो ऐकायलाही खूप छान वाटेल, गोड वाटेल आणि तुम्हाला लगेचच त्याचा अर्थही कळेल. तर भक्त हो, श्री दत्तात्रेय वज्रकवच स्तोत्रचा हा मराठी अर्थ असा आहे. अथ ध्यानम. श्री दत्तात्रेय हे जगतरूपी अंकुराचे किंवा वृक्षाचे कंद अर्थात मूळ आहेत. ते सत, चित आणि आनंदरूपी आहेत. ते योगी श्रेष्ठांमध्ये चंद्रासारखे शीतल प्रकाशदायी आहेत. ते आत्मस्वरूपी आहेत. त्यांना मी नमस्कार करते. श्री दत्तात्रेय हे एखाद्या वेळी योगी, एखाद्या वेळी भोगी, एखाद्या वेळी दिगंबर तर एखाद्या वेळी पिशाच्याप्रमाणे भासतात. हे श्री दत्तात्रेय साक्षात हरी म्हणजे भक्तांचे.